नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये पवित्र असा श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, श्रावण महिन्यामध्ये एकूण किती सोमवार आलेले आहेत, आपल्याला कोणत्या श्रावण सोमवारी आपल्याला कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, पहिला सोमवार कधी असणार आहे, शेवटचा सोमवार कधी आहे, आपण शिवामूठ कशी अर्पण करायची याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, आषाढ महिन्यातील जी अमावस्या तिथी आहे तर ती 23 जुलैला बुधवारी सुरू होत आहे. तर ती दुपारी 2:28 सुरू होत आहे आणि 24 जुलैला गुरुवारी 4:43 ही जी अमावस्या तिथी आहे तर ती समाप्त होत आहे. आणि पवित्र असा श्रावण महिना हा 25 जुलैला शुक्रवारी सुरू होत आहे. तर 25 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला दिवस असणार आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा 28 जुलैला आलेला आहे आणि या दिवशीची शिवामूठ असणार आहे तांदूळ. तर या दिवशी आपल्याला भावाचा उपवास म्हणजे नागचतुर्थी उपवास हा देखील याच दिवशी आलेला आहे. अतिशय शुभ दिवसाने या श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पुढचा दुसरा सोमवार हा तर यानंतरनं दुसरा सोमवार हा 4 ऑगस्टला आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच जो पुढचा तिसरा सोमवार आलेला आहे तर तो 11 ऑगस्टला आलेला आहे. या दिवशीची शिवामूठ ज्या असणार आहे तर ते मूग आहेत. आणि त्यानंतरचा चौथा सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे आणि या दिवशीची शिवामूठ जे असणार आहे तर ती जवस असणार आहे. तर या पद्धतीनं आपल्या यंदा 2025मध्ये श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत आणि आपल्याला चारही सोमवारी मी सांगितल्याप्रमाणे या शिवामुठी अर्पण करायच्या आहेत. तर बघा, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शिवामूठ अर्पण कशी करावी. तर बघा, या पद्धतीनं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला धान्य घेऊन ते हळूहळू शिवलिंगावरती आपल्याला सोडत अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला चारही सोमवारी या शिवामुठी अर्पण करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.